नमस्कार, मी सूरज बचाटे, शेतकरी संघटना जिल्हा संघटक आहे. अनेक वर्षापासून म्हणजे तीन वर्ष झाले म्हेत्रे साहेबाचे आठवं नवं आंदोलन आहे. आम्ही आंदोलन करत आहे. काही शेतकऱ्याला मागे आम्ही चारशे लोक घेऊन आल्यावर अठराशे रुपये दिले. आम्हाला लेखी गेल्या वर्षी त्यांनी दिले होते की बाबा तुम्हाला सत्तावीसशे रुपये प्रमाणे देऊ, पण लेखी देऊन दुकुल त्यांनी अजूनपर्यंत आमचे पैसे टाकले नाहीत. नाही टाकल्यानंतर आम्ही आंदोलनचा अर्ज दिला तर तेरा तारखेला शिवराजजींनी म्हणले आम्हाला की पन्नास लोक आणा, ज्याला ज्याला गरज आहे त्याला आणा आणि आपण त्यांचे पैसे टाकू, वर्ग करू. ठीक आहे म्हणलं. आम्ही सोमवारी पन्नास लोक शेतकरी घेऊन आलो इथं. आल्यानंतर त्यांनी म्हणले टाकू टाकू म्हणत आम्हाला दिवस गाठले. आम्ही एक दिवस झालं, दोन दिवस झालं, त्यांनी दंडमशाही शेतकऱ्यावर करतात. कधी कधी येतात, रात्री येतात, शेतकऱ्याला शिवागाळी करतात. पोस्टर दुकुल त्या दिवशी आमचं संध्याकाळी त्यांनी काढले. पण तरी बी असू द्या, ठीक आहे म्हणलं. आमचं आमचं म्हणणं एकच आहे का आमची का ती दुश्मन नाहीत. आमचे आम्हाला हक्काचे पैसे आम्हाला मिळाले पाहिजे आमच्या हक्काचे. आणि सत्तावीसशे प्रमाणे मिळाल्याशिवाय एकही शेतकरी इथून उठायला तयार नाही. हे खरा का नाही बाबांनो? सत्तावीसशे
कितवा दिवस आहे आज संपाचा?
आजचा तिसरा दिवस चालू आहे उपोषणाचा. त्यांनी अठराशे रुपये एक रुपया ज्याला मिळाला त्याला आता अठराशे रुपये टाकतो म्हणू लागलेत, पण नाही, सत्तावीसशे रुपये मिळाल्याशिवाय इथं कोणी उठणार नाही. आणि आमची दिवाळी गोड करा त्याने. आमचं म्हणणं एकच आहे, म्हेत्रे साहेबाला एक सांगणं आहे आमचं की आमची दिवाळी त्यांनी गोड करा, नाहीतर त्यांची दिवाळी आम्ही शेतकरी करू देणार नाही. पुढे तुम्हाला सांगतो.